उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गटाला सांभाळून घेतलं, असं वक्तव्य congress चे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी केलंय. तर Nana Patole लहान आहेत, असा चिमटा खासदार Sanjay Raut यांनी काढलाय. Nana पटोलेंनी एक वक्तव्य केलेलं आहे. शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाला सांभाळून घेतलं, असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर याबद्दल विचारलं असता Nana Patole लहान आहेत, असं म्हणत Sanjay राऊतांनी चिमटा काढला.
जे काही शोषित पीडित लोक आहेत, म्हणजे आता दोन्ही शोषित पीडित यांचं नरेंद्र मोदी आणि भाजपने यांचं पक्ष तोडलेले होते, तरी आम्ही यांना सांभाळून नेलेलं आहे. आमचं काम आहे, मताचं विभाजन होता कामा नये, ही भूमिका congress पक्षाची आहे. अजूनही आमची भूमिका तीच आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढू, ही आमची भूमिका आहे.
Nana Patole म्हणतात की शोषित shiv sena ला आम्ही घेऊन पुढे आलेलो आहे, शोषित असं म्हटलंय ठाकरे.
ने एक बार फिर से बयान दिया.
कोण म्हणते असं?
Nana Patole.
लहान आहेत, लहान आहेत, लहान आहेत.
Zee 24 taas.